बीडमधल्या गुन्हेगारी घटनांच्या संदर्भामधल्या रोज नवीन नवीन अपडेट्स आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि केज तालुक्यामधल्या massajog गावचे सरपंच Santosh Deshmukh यांचं हत्या प्रकरण सध्या खूप जास्त प्रमाणामध्ये तापलेलं आहे. हे प्रकरण सुरुवातीपासून लावून धरणारे भाजपचे आमदार सुरेश धस रोज सातत्यानं काही ना काही नवीन अपडेट्स देत आहेत. त्यांनी आता वाल्मिक कराडवरती गंभीर आरोप केले आहेत. दीड वर्षांपूर्वी झालेल्या एका हत्या प्रकरणाचा दाखला त्यांनी दिलाय आणि बीडमधल्या कायदा सुव्यवस्थेवरती त्यांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. या सगळ्याच्या मागं आका अर्थात वाल्मिक कराडच असल्याचा दावा सुद्धा सुरेश धस वारंवार करताना दिसत आहेत. त्यामुळं वाल्मिक कराडच्या अडचणीत मात्र वाढ होताना दिसते. यामध्ये सुरेश धसांनी आणखी एका खून खटल्याचा उल्लेख केलाय आणि तो खून खटला म्हणजे महादेव मुंडे यांची हत्या. महादेव मुंडे नेमके कोण आहेत, त्यांची सध्या चर्चा का होते आहे, त्यांची हत्या कोणी केली, हेच आपण या व्हिडिओत समजून घेऊयात. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. आता महादेव मुंडे हत्या प्रकरण चर्चेत आलंय. सुरेश धसांनी याबाबत आरोप केलेत. धसांनी नेमकं या संदर्भामध्ये काय म्हटलंय ते बघा. कनेरवाडी गावात राहणाऱ्या महादेव दत्तात्रय मुंडे यांचा बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी परळी वैद्यनाथच्या तहसील समोर खून झाला. त्यांचं प्रेत सापडलं तेव्हा तिथं परळी पोलीस स्टेशनला सानप नावाचे पी आय होते. त्यांनी याचा छडा लावला, याच्यातील आरोपी शोधले, पण आका आणि अन्य कोणीतरी सांगितलं आरोपींना अटक करायची नाही. या प्रकरणातील सहा आरोपी आकाच्या मुलाच्या आसपास फिरताना दिसत आहेत असा दावा सुद्धा सुरेश धसांनी केलाय. आता आका कोण आहे हे जगजाहीर आहे. पुढे सुरेश धस असं म्हणतात की चेतना कळसेंपासून ते Santosh Deshmukh यांच्यापर्यंत आणि आता मी सांगितलेले महादेव मुंडे अनेकांचे खून झालेले आहेत. कारवाई होत नसल्यानं आरोपींची भीड चेपली आहे, त्यामुळं गुन्हेगारी वाढत गेली आहे. सतीश फड नावाचा एक कार्यकर्ता आधी पंकजा मुंडेंसोबत होता. काही दिवसांपूर्वी तो धनंजय मुंडेंकडे गेला. त्यांचा मेहुणा असलेला महादेव दत्तात्रय मुंडे यांचा दीड वर्षांपूर्वी खून झाला. त्या प्रकरणाचं काय झालं? सतीश फडच्या आसपास फिरणारे लोक आता महादेव मुंडे प्रकरणात सापडणार आहेत असा दावा सुद्धा सुरेश धसांनी केलाय. आता सुरेश धस यांनी उल्लेख केलेला सतीश फड हे जे आहेत ते परळी तालुक्यातल्या कनेरवाडी गावचे रहिवासी. फड यांनी धसांच्या या प्रतिक्रियेनंतर ही जी घटना आहे म्हणजे महादेव मुंडे यांच्या हत्येसंदर्भातली जी घटना आहे ती घटना समजून सांगितली आहे आणि या घटनेनंतरचा म्हणजे हत्येनंतरचा फॉलोअप सुद्धा त्यांनी समजून सांगितला आहे. त्यांनी काय म्हटलंय ते बघा. तर ते म्हणतात की महादेव मुंडे हे माझे भाऊजी आहेत. त्यांचा एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी खून झाला.
न्यायालयासमोर खून झाला. आम्ही एफ आय आर अज्ञात व्यक्तीवर दाखल सुद्धा केली. पोलीस अधिकारी सानप यांनी ही घटना एल सी बीकडे वर्ग केली. तत्कालीन पोलीस अधीक्षक यांनी हा गुन्हा वर्ग केला नाही. आठ महिन्यांपूर्वी मी औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली. पिटिशनवर काहीही झालेलं नाही. तसंच नवीन आलेले पोलीस अधीक्षक यांची सुद्धा आम्ही भेट घेतली. माझ्या बहिणीनं सुद्धा त्यांची भेट घेतली. एस पींनी तपास करतो असं म्हटलं. तपास काय केलाय हे कुणीही दाखवायला तयार नाही असा आरोपसुद्धा फड यांनी केलाय. सुरेश धस यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली, त्यामुळं मी त्यांचे आभार मानतो. यातील राजकारणाचा विषय मला माहीत नाही. मी पंकजाताईंकडे होतो हे मला मान्य आहे असं सुद्धा फड पुढे म्हणतात. आता यामध्ये जो सुरेश धसांनी आकाच्या मुलाचा उल्लेख केलाय तो बाहेरगावी होता असा दावा फडांनी केलाय. यात कुणाचंही नाव घेण्याचा प्रश्न नाही, मला नाव घ्या असा दबाव नव्हता असं सुद्धा फड म्हणतात. महादेव मुंडे, आता महादेव मुंडे नेमके कोण आहेत ते बघा. तर महादेव मुंडे हे परळीमधले एक व्यावसायिक होते. त्यांचं गाव, मूळ गाव जे आहे ते परळी तालुक्यातील भोपळा हे गाव. बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी परळीतील तहसील कार्यालयाच्या आवारात त्यांचा मृतदेह आढळला. धारदार शस्त्रांनी वार करत हा खून झाल्याचं समोर आलं होतं. या घटनेच्या तीन महिन्यांनंतर आरोपी विरोधात कारवाई न झाल्यानं सोळा जानेवारी दोन हजार चोवीसला परळी शहर बंदचा इशारा देण्यात आला होता. या बंदला व्यापारी संघटनांनी सुद्धा पाठिंबा दिला होता. आता याच महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणातील आरोपींना वाचवण्यासाठी आकानं प्रयत्न केलाय असा आरोप आमदार सुरेश धस यांनी केलाय. त्यामुळं आता पुन्हा हे प्रकरण चर्चेत आलंय. त्यामुळं ही केस जर आता ओपन झाली तर आधीच खोलात पाय गेलेल्या वाल्मिकच्या अडचणी पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.